नमस्कार. मीरा देविकाला म्हणते, देविका किती दिवस स्वतःचा खोटेपणा लपवणार आहेस? अगं जरा विचार कर देविका, तू किती खोटेपणा करतेस. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे, काय चाललंय मीरा तुझं? तेव्हा मात्र लगेच मीरा बोलते, देविका खरं खरं सांग, खरं खरं सांग, आपल्या घरात आलेला तो मुलगा म्हणजे तोच माणूस ज्याला तू तुझा भाऊ म्हणून आणलास, तो खरंच तुझा भाऊ आहे? तेव्हा मात्र लगेच देविका गोंधळते, तिला काय करावं ते सुचत नसतं, ती खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, पनवती, तुझं म्हणणं तरी काय आहे? तू माझ्या सुनेवरती आरोप करतेस का? तेव्हा लगेच मीरा बोलते, आरोप करायचा प्रश्नच काय? तुम्ही काय बोलताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? एक गोष्ट लक्षात ठेवायची बाईसाहेब, मला फक्त देविकाला जाब विचारायचा आहे की तो तिचाच भाऊ आहे का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, या गोष्टी संदर्भात जाब विचारणारी तू कोण? त्यावेळेला आजी बोलते, अगं ए निरूपा, मीरा जर का काही प्रश्न विचारत असेल तर त्या प्रश्नाची उत्तरं तुझ्या सुनेला द्यायला काय हरकत आहे? अगं नक्कीच काही ना काहीतरी गोंधळ आहे म्हणूनच तर मीरा विचारतीये. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, गप्प बसा तुम्ही, तुम्ही सर्वजण मुद्दामहून माझ्या सुनेला त्रास देताय, मला काही कळत नाही का? मला सगळं समजतंय. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, एक एक मिनिट, नक्की काय चाललंय इथे मला समजेल तरी? मला प्लीज सांगा, मला सुद्धा काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. देविका तुझा भाऊ कोण मला सांगितलंस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच देविका बोलते, असं काय करतोयस तू? अरे तुला कळत नाही का? आई तुम्ही तरी निदान सांगा ना, मीरा का माझ्या संसारात काडी लावण्याची कामं करतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी तुझ्या संसारात काडी नाही लावत आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, मला उगाचच खोटेपणा करायचा नाही. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा मीरा अगं बस कर, नको अशी आग लावूस. तेव्हा मीरा बोलते, मी आग लावत नाही देविका, तू इतके दिवस सांगत होतीस ना की तुझा भाऊ फॉरेनवरून आलाय, अगं तू तर त्याची भेटसुद्धा घडवून आणलीस आणि आता तुझा भाऊ इथे नाही म्हणून. पण मी स्वतः सांगते बाईसाहेब, देविकाचा भाऊ इथेच आहे आणि मी त्याला घेऊन आले. तेव्हा मात्र देविकाचे धाबेच दणाणतात, तिला काय बोलावं तेच कळत नाही. देविका पूर्णपणे हादरलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, काय झालं देविका, नाकी नऊ आले का तुझे? देविका अगं स्वतःच्या मनाला विचार, तू कशी वागतेस ती. देविका तुला खोटेपणा करून काय मिळतंय? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, मीरा उगा शहाणपणा करू नको, अगं देविकाचा भाऊ कालच आला असेल, अगं उगाचच कशाला कशाला उगाच नाही ती भांडणं लावतेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब जर का देविकाचा भाऊ कालच आला तर तो देविकाला भेटायला का आला नाही? अहो मी याला एका ऑफिसमध्ये काम करताना बघितलंय, जिथे मी फुलांची ऑर्डर देत होते. हे ऐकताच निरूपा बोलते, काहीही बोलू नकोस. त्यावेळेला सत्या बोलतो, ए निरूपा, तुला तर माहिती आहे माझी धूमकेतू कधीच खोटं बोलत नाही, उगाचच काहीही बोलू नकोस, तुझ्या तोंडाला आवर घाल निरूपा. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा बोलते, सत्या तुझ्या आहे ना बायकोला सांग, माझ्या सुनेशी उगाचच पंगा घ्यायचा नाही. त्यावेळेला सत्यजित बोलतो, निरूपा जरा गप्प बसशील. आणि तेवढ्यात मीरा देविकाच्या भावाला घेऊन येते. जेव्हा पंकजची नजर देविकाच्या भावावरती पडते तेव्हा मात्र पंकज हादरतो. त्यावेळेला देविका स्वतःशीच बोलते, वाट लागली, आता काही खरं नाही, आता तर मला खूपच त्रास होणार, मला खरंच खूप भीती वाटते, भीती. त्यावेळेला पंकज बोलतो, काय चाललंय, मला तर समजतच नाहीये. अगं मीरा, तू कोणाला आणलंयस देविकाचा भाऊ म्हणून, तुला कळतंय का? त्यावेळेला निरूपा बोलते, ए बबडे, अरे असं काय बोलतोस, अरे हाच तर आहे देविकाचा भाऊ, अरे उगाच काही बोलू नकोस, मी जे काही सांगते ना तेच खरं आहे, तू असं का बोलतोस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, मम्मा अगं तुला कळतंय का, हा देविकाचा भाऊ नाही आणि देविका तू याची ओळख भाऊ म्हणून करून दिलीस. त्यावेळेला लगेच देविका बोलते, पंकज पंकज अरे ऐक माझं. त्यावेळेला पंकज बोलतो, काय ऐकू मम्मा, काय गोंधळ आहे सर्व? त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, अरे तू काय बोलतोयस ते कळतंय का तुला? अरे जरा विचार कर, मी तुला सांगते की हा आहे देविकाचा भाऊ म्हणून, तरीसुद्धा तू असं का बोलतोस? त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, पण हा देविकाचा भाऊ असूच शकत नाही. अगं ह्याला तर मी एकदा चांगलंच मारलं होतं, ह्याचं थोबाड फोडलं होतं आणि तू याला देविकाचा भाऊ म्हणतेस. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच निरूपा बोलते, खरंच मला काय करावं तेच कळत नाही, समजतच नाही. खरं सांगायचं बबड्या तर मला खूपच काय करावं तेच समजत नाही आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, खरं सांगायचं तर पंकज हे सर्व तुला समजायला पाहिजे होतं. पंकज जरा स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागलायस ते. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मला काही ऐकायचं नाही. आता मला एक गोष्ट कळून चुकली की सर्वजण तुम्ही माझ्या विरोधात आहात, पण जरा तरी विचार करा, मला सुद्धा याच गोष्टी आत्ताच कळतायत. देविका तू माझ्याशी खोटं बोललीस, तू माझी फसवणूक केलीस देविका, आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला देविका म्हणते, मीरा मीरा झालं का तुझं समाधान? खरं तर मीरा तू जे काही वागलीस ना त्यासाठी मी तुला माफच करणार नाही. तेव्हा निरूपा पुढे होते आणि मीरा देविकाचं सणसणीत थोबाड फोडते. देविकाला म्हणते, म्हणजे तू माझी फसवणूक केलीस, तुझा हा भाऊच नाही आहे तरीसुद्धा तू माझ्याशी खोटं बोललीस. त्यावेळेला देविका म्हणते, आई प्लीज प्लीज समजून घ्या ना, असा विचारसुद्धा करू नका.
आई, मी तरी काय करणार होते? तुम्ही तर माझं काहीच ऐकायला तयार नव्हतात. तेव्हा लगेच आजी बोलते, बघितलंस का निरूपा, बघ बघ जरा, अगं हिने तर तुझ्या डोळ्यात चांगलीच धूळ चारली आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, प्लीज माझ्याबद्दल असे गैरसमज करून घेऊ नका, असं का वागताय तुम्ही? तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका बोलते, खरं सांगायचं तर मलाच आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय. खरं तर मला काय करावं तेच कळत नाही. आता सगळं काही संपल्यासारखं झालंय. पण एक गोष्ट मात्र नक्की, मी तुम्हाला शेवटचं सांगतेय, मी जे काही केलं ते मुद्दामून केलेलं नाही. माझ्यावरती विश्वास ठेवा प्लीज. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती? माझा तर तुझ्यावरती विश्वास राहिलाच नाही आहे आणि मला तुझ्यावरती विश्वास ठेवायचाच नाही. आता मात्र एक गोष्ट नक्की, कितीही काही झालं तरी निरूपा तू आता कायमची एक गोष्ट लक्षात ठेव की ही जी आहे ना देविका, ती कायम तुला फसवतच आले. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते आणि देविकाला बोलते, देविका तू आमच्याशी खोटं बोललीयस आणि मी तरी तुला माफ करणार नाही. तेव्हा पंकज देविकाला जोरात ढकलतो आणि म्हणतो, स्वतःचा बोजा विस्तारा आवर आणि इथना निघून जा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मॅनेजरच्या येण्यामुळे देविकाचा चॅप्टर क्लोज होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.